न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
धुळे येथील पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकानं मोठी कारवाई करत अवैधपणे सुरू असलेल्या बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलाय. वारू शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतातील घरामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची माहितीवरून पोलिसांनी केलेल्या छापेमारीमध्ये हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांना गुप्त माहितीद्वारा माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या पथकानं छापा टाकून बनावट देशी दारू तयार करण्याचे सुमारे 4,30,850 रुपये किमतीचे साहित्य जप्त करून दोन आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या आहेत. या कारवाईमध्ये पोलिसांनी टँगो नाव असलेले दारूच्या बाटल्या भरलेले खोके आणि इतर साहित्य देखील हस्तगत केले.
धुळे शहरातील SP Rishikesh Reddy आणि API Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल, त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहे. या सगळ्यांना आपण रेड केली असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेला आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ 4.5 लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे.
न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, Navapure.